नमस्कार मित्रांनो, आज आपण भातापासून पापड करतोय. तर हे पापड अगदी 2 ग्लासाच्या तांदळामध्ये एवढे सारे होऊन तयार होते. तिप्पट चौपट फुलल्या जाते आणि खायला पण अप्रतिम लागते. करण्याची पद्धत पण सोप्या सोपी आहे. तुम्ही बघू शकता हा पापड केवढा आहे आणि तळलेला पापड केवढा आहे, मस्त फुलले ना. तर आपण पापडखार वगैरे न वापरता पापड करतोय. क्रिस्पी पण मस्त झालेले आहे, हात लावता लगेचच तुटत आहे, तुम्ही बघू शकता. तर हा आवाज एकदा ऐकून बघा, मस्त झाले ना. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी पापड करण्यासाठी घरातलं कोणतं पण भांडं सेट करायचं आहे माप घेण्यासाठी, म्हणजे ग्लास असो या वाटी, कोणतं पण भांडं सेट करायचं. तर मी ग्लास घेतला आहे, ग्लासाने 2 ग्लास इथे मी तांदूळ घेतले आहे. स्वच्छ निवडून घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, धुवून घेतले आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं 1 ग्लास, म्हणजे तांदळाच्या वरतं पाणी टाकायचं आणि असेच तांदूळ 5 तासांसाठी भिजवून घ्यायचे. तर टोटल 5 तास झालेले आहे आणि तांदूळ पण मस्त भिजलेले आहे. तर तांदूळ भिजवा कशासाठी लागते, तर तांदूळ भिजल्याने आसट आसट भात मस्त तयार होतो आणि भात आपल्याला आसटच हवा आहे. तर गॅस लावून घेऊ आणि गंजामध्ये पाणी ठेवलं आहे. इथे आपण पाणी 10 ग्लास घेतलेला आहे, म्हणजे ज्या ग्लासाने आपण तांदूळ मोजले होते त्याच ग्लासाने आपण इथे 10 ग्लास असे पाणी घेतलेलं आहे. म्हणून मी म्हटलं की एक ग्लास किंवा वाटी सेट करून घ्या म्हणून. तर हे पाणी आपल्याला आता गरम करून घ्यायचं आहे. छान पाणी गरम झालेलं आहे. यामध्ये आता 2 चम्मच मीठ टाकायचं आहे, नंतर 2 चम्मच जिरं, 1 चम्मच सोडा, हे सर्व टाकून एकत्र करून घ्यायचं. नंतर यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ टाकायचे, तांदूळ पण एकजीव करून घ्यायचे. तर हे सांगायचे मी विसरले, तांदूळ तुम्ही कोणते पण वापरू शकता. तर हे असंच आपण 1 मिनिटांसाठी शिजवून घेऊया. 1 मिनिट झालेला आहे. यामध्ये आता ठेचा टाकायचा आहे. 4-5 मिरच्याचा ठेचा मी करून घेतला होता, ते टाकला आहे. नंतर कोथिंबीर टाकायची, मस्त बारीक कट करून घेतलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. सर्व एकत्र करून घ्यायचं. हवं तर तुम्ही यामध्ये लसण टाकू शकता, कढीपत्ता पण टाकू शकता. तर सगळं काही आपण टाकून घेतलं आहे. असंच आपल्याला आता 10 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. जास्त काही वेळ लागत नाही, जेवढा भात शिजण्यासाठी लागतो तेवढाच लागतो. पण जे हे भाताचे कण आहे ते तुटायला हवे आणि आपल्याला छानसा असा पेस्ट तयार करायचा आहे याचा, जेणेकरून ते मस्त आपले पापड तयार होईल. म्हणून हे असं ढवळत राहायचं आहे, फिरवत राहायचं आहे. हाफ कुक झाल्यानंतर भाताला असं ढवळत राहायचं, फिरवत राहायचं, जेणेकरून जे कण आहे ते मस्त तुटत जाणार आणि पेस्ट तयार होईल. तर असंच आपण 10 मिनिट शिजवून घेऊया.
तर इथे टोटल 10 मिनिट झालेले आहे. मी मधोमध अशा पद्धतीने फिरवत राहत होते. तर तुम्ही बघू शकता 10 मिनिटांच्या आधी हे जे कण आहे ते मोठे मोठे होते, आता त्यापेक्षा थोडे छोटे छोटे झाले आहे. असंच पुन्हा आपल्याला 10 मिनिटांसाठी करत राहायचं आहे. तर पुन्हा 10 मिनिट ठेवल्यानंतर अशा पद्धतीचं हे झालेलं आहे, रेडी झालेलं आहे. म्हणजे टोटल आपल्याला 20 मिनिट लागले आहे. तर आता एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता भाताचा कण वगैरे नाही आहे आणि असंच आपल्याला हवं आहे. कण वगैरे असणार ना तर ते पापड व्यवस्थित होणार नाही, म्हणून थोडीशी मेहनत करा आणि अशा पद्धतीने होऊ द्या, नंतरच पापड करण्यासाठी घ्यायचे आहे. एका भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. थोड्या वेळासाठी गार करून घेऊया, नंतर पापड करण्यासाठी घ्यायचे आहे. तर जे आपण पेस्ट तयार केला होता ते थंडा झालेला आहे, म्हणजे गार झालेला आहे. आता पापड करण्यासाठी 2 पॉलिथिन घेतले आहे, त्यावरती थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे, जास्त तेल लावायचं नाही. त्यावरतून जे पेस्ट आपण तयार केला आहे ते ठेवायचा, म्हणजे टाकायचा आणि त्यावरतून दुसरी पॉलिथिन ठेवायची आहे. त्या पॉलिथिनच्या वरती प्लेट ठेवून आपल्याला मस्त पापड तयार करायचा आहे. तर प्लेट ठेवल्यानंतर पण व्यवस्थित आकार येणार नाही, म्हणून प्लेटनं थोडं करायचं, नंतर हाताने व्यवस्थित मस्त गोल असे पापड तयार करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहे. हलक्या हलक्या हाताने करायचं आहे, कुठं पातळ कुठं जाड असं ठेवायचं नाही आहे. व्यवस्थित असं पापड आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर पापड मी रेडी करून घेते. तर पापड रेडी झालेला आहे. यावरची जे दुसरी पॉलिथिन आहे ते काढून घ्यायची आणि पापड टाकून घ्यायचा आहे. तर पापड मी एका बेडशीटवरती टाकत आहे, तुम्ही साडीवरती किंवा पॉलिथिनवरती दुसऱ्या टाकू शकता. अशा पद्धतीने सर्व पापड मी रेडी करून घेतले आहे. असंच आपल्याला आता 2 दिवस फॅनखाली वाळवायचं आहे. नंतर 10 मिनिटांसाठी तुम्ही उन्हामध्ये पण वाळवून घेऊ शकता. तर हे थोडंसं वाळल्यानंतर कडा याच्या सुटून जाते, तर तेव्हा हे पलटवून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडलासुद्धा वाळवून घ्यायचं. तर खणखणीत असे हे पापड वाळले आहे. आता या पापडाला मी तळून दाखवते. तर पापड तळण्यासाठी मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर पापड आता यामध्ये टाकून घेतलं आहे आणि मस्त पापड फुलत आहे, चौपट झालेला आहे, मस्त झालेला आहे. तर काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी दुसरा पण पापड तुम्हाला तळून दाखवते. दुसरा पापड टाकून घेऊया आणि तळून घ्यायचा आहे. हे पण मस्त चौपट फुललेलं आहे, अप्रतिम झालेले आहे पापड. नक्की एकदा तरी ट्राय करा. आता हे सुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. तर तुम्ही बघितलंच असणार किती मस्त हे पापड फुलले आहे, चौपट झालेले आहे. हा पापड तुम्ही बघू शकता मस्त झालेला आहे ना. तर आता तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती क्रिस्पी झालेला आहे.
तर आवाज ऐकलाच असणार, मस्त क्रिस्पी झाले आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि कसे वाटले ते पण कमेंट करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.